पॉईंट या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. 2024मध्ये होणाऱ्या रेल्वे LP technician, महावितरण, महापारेषण, स्टाफ सिलेक्शन कमिशन, पोलीस भरती आणि सरळ सेवा भरतींसाठी उपयुक्त टेस्टचा सराव घेण्यात येत आहे. रेल्वे LP technician, महावितरण, महापारेषण, ISRO, DRDO, BRC व इतर जे ITI, B इलेक्ट्रिकलशी संबंधित टेक्निकलच्या परीक्षा, त्यांचे MCQ व मागील वर्षींचे PYQ आणि ऑनलाईन टेस्ट मोफतमध्ये उपलब्ध करण्यात येत आहे. स्वतंत्र विषयानुसार गणित, बुद्धिमत्ता, GK, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण यांच्या नोट्स आणि ऑनलाईन टेस्ट उपलब्ध करण्यात येत आहेत. MPSC सरळ सेवा भरती या सर्व परीक्षांचे PYQ आणि ऑनलाईन टेस्ट मोफत घेण्यात येत आहे. जे विद्यार्थी ऑनलाईन टेस्ट क्लास विकत घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हा माझ्याकडून एक छोटासा प्रयत्न आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रत्येक विभागातील नोकर भरती प्रक्रिया वेगाने सुरू आहे. काही ठिकाणी या गोष्टींचा व्यवसाय करण्यात येत आहे. या सगळ्यांमधून विद्यार्थ्यांची पिळवणूक होत आहे. विद्यार्थ्यांना योग्य ते मोफत मार्गदर्शन उपलब्ध व्हावे यासाठी हा एक प्रयत्न करण्यात येत आहे. त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी प्रथम टेस्ट सोडवून पाहावा व नंतर प्रतिसाद द्यावा व इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत करावी. तुम्हाला सर्वप्रथम टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हावे लागेल. जॉईन होण्यासाठी टेलिग्राम ग्रुपची लिंक खाली व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तरी त्या लिंकवरून तुम्ही ग्रुप जॉईन करावा आणि त्या टेस्टचे विश्लेषण यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सहभागी व्हावे ही नम्र विनंती.